नमस्कार, आज आपण मऊ लुसलुशीत असं मेथी पराठ्याची रेसिपी पाहणार आहोत. तर हा पराठा खूप खाण्यासाठी मस्त झालेला आहे, पौष्टिक देखील आहे आणि खूप सॉफ्ट झालेला आहे. अगदी दोन बोटाने सहजपणे हा तुटला जातो, इतका नरम आणि छान झालेला आहे. तर मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा प्रवासात देखील हा पराठा नेण्यासाठी खूप छान आहे आणि प्रवासात जर नेला तर आठ ते दहा दिवस आरामशीर हा पराठा टिकतो. तर सुरुवातीला पराठ्यासाठी या ठिकाणी आपल्याला मूठभर लसूण घ्यायचा आहे आणि यामध्येच आठ ते दहा आपल्याला हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आणि चमचाभर या ठिकाणी मी जिरे घेतलेले आहे. तर जिरे घालून आपल्याला याचा ठेचा करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी ह्या ठेच्यामुळे हा पराठ्याला खूप छान टेस्ट येते आणि तुम्हाला जर या ठिकाणी ठेच्याऐवजी लाल तिखट जरी वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. तर एका परातीमध्ये आपण सुरुवातीला तीन ते चार वाटे मी या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि साधारण एक वाटी या ठिकाणी आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आणि याच ठिकाणी आता जो आपण ठेचा तयार करून घेतलेला आहे तर तो पूर्ण ठेचा या ठिकाणी घालायचा आहे. आणि ते आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊयात आणि दोन ते तीन चमचे या ठिकाणी मी तीळ घेतलेले आहेत. तर हे तीळ भाजलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे आपल्याला अर्धी वाटी दही घालून घ्यायचं आहे. तर दह्यामुळे ह्या पराठ्याला टेस्ट तर छान येते आणि पराठे सॉफ्ट देखील होतात. आणि मी इथे एक पेंडी मेथीची निवडून स्वच्छ धुवून पुन्हा बारीक कट करून घेतलेले आहे. तर आता ही सर्व मेथी आपल्याला या ठिकाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मेथी धुतलेली असल्यामुळे आणि आपण दही वापरल्यामुळे या ठिकाणी आपल्याला अगदी पाणी थोडंसं लागणार आहे. तर जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ठेचा करून घेतलेला होता तर त्यामध्येच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. तर एवढंच पाणी आपल्याला या ठिकाणी भरपूर होणार आहे. तर इथे आपल्याला पाण्याची अजिबात आता गरज लागणार नाही आहे. तर आपण याचा छानपैकी पिठाचा असा गोळा मळून घेऊयात. तर मी अगदी थोडंसं पुन्हा हातावरती पाणी घेऊन ह्या पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. तर हाताला थोडंसं तेल लावून पुन्हा ह्या पिठाचा गोळा आपण छानपैकी मळून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं आहे. तर आता पिठाचा छान आपला गोळा मळून झालेला आहे. तर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि वीस मिनिटं पीठ भिजत ठेवायचं आहे. तर इथे वीस मिनिट झालेलं आहे. तर आता पीठ आपलं छान सॉफ्ट झालेलं आहे. तर पुन्हा तेलाचा हात लावून आपण ह्या पिठाला थोडंसं मऊ करून घेऊयात आणि पोळपाटावरती आपल्याला पराठे तयार करून घ्यायचे आहेत. तर आपण नेहमी रेग्युलर चपातीला जेवढं पिठाचा गोळा घेतो तेवढाच पिठाचा गोळा आपल्याला या ठिकाणी या पराठ्यासाठी घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ लावून आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर अगदी चपातीप्रमाणे नाही, पण चपातीपेक्षा थोडंसं जाडसर आपल्याला हा पराठा ठेवायचा आहे. तर तुम्हाला जेवढा पातळ हा पराठा ठेवायचा तेवढा तुम्ही ठेवू शकता. हा पराठा शेवटपर्यंत नरमच राहतो.
पातळ जरी केला तरी नरम राहतो आणि जाडसर ठेवला तरी हा पराठा नरमच राहतो. तर आपल्याला इथं अगदी चपातीप्रमाणे किंवा त्यापेक्षा थोडासा जाडसर हा पराठा तयार करून घ्यायचा आहे. तर साधारण या पद्धतीने आपण हा पराठा लाटून घेतलेला आहे. गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तवा देखील आपला छान गरम झालेला आहे. तर सुरुवातीला एक चमचा तेल घालून घेऊयात आणि हा पराठा त्यावरती शेकून घेऊयात. तर दोन्ही साईडनं आपल्याला छानपैकी हा पराठा शेकून घ्यायचा आहे. तर या पराठा लाटताना मी थोडेसे तीळ वरनं घालून पुन्हा बेलण्याच्या साहाय्याने लाटून घेतलेले असल्यामुळे भरपूर आपले तीळ या पराठ्यावर दिसत आहेत. तर आपण पराठा पीठ मळताना देखील तीळ घातले होते, पण तीळ जेवढे जास्त ह्या पराठ्यात लागतील तेवढे पराठा खाण्यासाठी टेस्टी लागतो. आता पराठा आपला छान शेकून झालेला आहे. तर तुम्ही हा सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. तर हा तुम्हाला मेथीचा पौष्टिक पराठा नक्कीच आवडला असेल तर आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.